श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातल्या सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मकर संक्रांत उद्या आहे मकर संक्रांत. तर सर्वांनीच नक्कीच भोगी साजरी केली असेल चांगल्या पद्धतीनं, जसं की आपल्याला काय काय सेवा करायच्या होत्या, त्याचबरोबर आपल्या हातामध्ये काय घालायचं होतं हे सगळ्यांनी माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच लक्षात आलेलं असेल तुमच्या. तर चला आता उद्या आहे, आपल्याला उद्याची तयारी सग प्रत्येक महिला करत असतील, कारण सगळ्यात म्हणजे सण म्हणलं की महिलांचा खूप आनंद उत्साह वाढत असतो. हातावरती मेहंदी काढणं, परत बऱ्याच खरेदी करणं, साडी खरेदी करणं, बांगड्या खरेदी करणं, बऱ्याचशा साज असतो जो अलंकार आहे आपला, ते खरेदी करण्याचा उत्साह तो म्हणजे सण. सणानिमित्त आपण भरपूर काही करत असतो. तर आता आपल्याला उद्या संक्रांती म्हणजे ओवसायला जायचं आहे. ओवसायला तर काही विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात जातील तर काही पंढरपूरला सुद्धा जातील. पण ज्यांना जमत नाही म्हणजे पंढरपूरला जाणं जमत नाही तर ते म्हणजे तिकडे जाणं होत नसेल म्हणजे जमत नसेल काही अडचणीमुळे, तर त्यांनी आपल्या जवळपास जे काही म्हणजे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे किंवा राम मंदिर आहे, राम आणि सीतेचं मंदिर आहे सीता, तर तिथं जाऊन नक्की ओवसा. जर त्यांना ते पण शक्य होत नाही तर त्यांनी घरा आपल्या देवघरामध्ये तर नक्कीच विठ्ठल रुक्माईचं हे असते मूर्ती असते, तर त्यांना ओवसलं तरी चालतं. पण ज्यावेळेस आपण मंदिरात ओवसायला जातो तर तिथं आपण एकमेका सुहासिंना हळदी कुंकू आणि वाण देऊन वट्टी भरत असतो. तर त्यावेळेस आपल्याला काही म म्हणजे एक आशीर्वाद म्हणा किंवा एखादा एकमेकींना सुवासिनींनी दिलेला आशीर्वाद म्हणा तसा म्हणायचा आहे. तर तो काय म्हणायचा आहे, चला तर मग तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर थोडक्यात माहिती सांगते उद्या आपल्याला कशा पद्धतीने ववसायला जायचं आहे. तर काळ्या वस आता काळं वस्त्र, आता यावेळची संक्रांत काळ्यावर आहे तर काळं वस्त्र अजिबातही परिधान करू नका. त्याचबरोबर मंदिरात जाताना कशा प्रकारे ताट तयार करायचं, तर आपण भोगी दिवशी खण घेत असतो, तर ते खणाची पूजा वगैरे आपण सगळी भोगी दिवशीच करत असतो. पण काहीकडं पद्धत आहे की तो खण म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी घेतात. तर पण ज्यांनी त्यांनी जशी आपल्याकडं पद्धत आहे तशीच ते खणसुद्धा घेऊन जायचं आहे मंदिरात. त्याबरोबरच पान सुपारी, तिळगुळ आणि त्याचबरोबर आपल्याला चुड्याचा जोड, एक चुड्याचा जोडसुद्धा घेऊन जायचा आहे तिथं रुक्मिणीला म्हणजे दे रुक्मिणीच्या चरणी अर्पण करण्यासाठी. त्याचबरोबर फुलं फुलंसुद्धा घेऊन जायचे आहेत, हळदी कुंकू आणि त्याचबरोबर वाणाचं जे साहित्य आपण बनवलेलं आहे, वाण बनवलेलं आहे ते सुद्धा घेऊन जायचं आहे. कारण तिथं गेल्यानंतर आपल्याला एकमेकी सुवासिनींना हळदी कुंकू लावून ओटी भरायची असते त्या वाणाने. तर ओटी भरताना ज्यावेळेस आपण वाणाने ओटी भरू तर त्यावेळेस काय म्हणायचं, तर वाण देताना आपल्याला म्हणायचं असतं की म्हणतात की रामाचा पाठव सीताबाईला नेसवा आणि जन्मोजन्मी ववसा, असं म्हणत तुम्हाला त्या सुहासिनीची ओटी भरायची असते. आणखीन एकदा सांगते, रामाचा पाठव सीताबाईला नेसवा आणि जन्मोजन्मी ववसा असं म्हणायचं आहे. त्यानंतर दुसरं म्हणायचं, तीळ तांदळी भरला माता ववसी रामाची सीता, असं म्हणत ते आपल्याला वाणाचं जे काय वाण जे आहे ते दुसऱ्या महिलाच्या ओटीमध्ये भरताना हे म्हणायचं आहे.
तर या प्रकारे एकमेकींना आशीर्वाद देऊन आपल्याला अखंड सौभाग्यवती राहावा, सौभाग्यवती राहावा म्हणून असे आपल्याला म्हणायचं आहे. त्याचबरोबर आता प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, प्रत्येक गावोगावी कसं वेगवेगळ्या पद्धतीने देखील ओवशिलं जातं. म्हणजे कुठे कशा पद्धतीने कोणी ओटी भरत नाही, घरी नंतर हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवल्यानंतर आपल्या ओवसत असतो. पण तिथं गेल्यानंतर मंदिरातसुद्धा एकमेकींना हळदी कुंकू लावून ओवसा द्यायचा असतो. आता म्हणजे वाण देऊन ओटी भरायची असते. तर तर हा हळदी कुंकाचा कार्यक्रम नंतर रथसप्तमीपर्यंत चालत असतो. ज्यांना कोणाला जर उद्या काही अडचण आलेली असेल किंवा सॉरी म्हणजे आज उद्या अडचण असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी उद्या न ओवसिता म्हणजे आता काही मासिक धर्म वगैरे आलेला असेल तर त्यांनी रथसप्तमीला जरी ओवसवलं तरी चालतं. तर या प्रकारे तुम्हाला हे दोन कडवे किंवा दोन शब्द ओटी भरताना नक्की म्हणा आणि अखंड सौभाग्यवतीचा आशीर्वाद प्राप्त करा. तर या प्रकारचा आज छोटासा व्हिडिओ होता. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.